राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या वाढदिवसानिमित्त कर्जत, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी युवक आघाडीच्या वतीने या ठिकाणी आज रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. खरं तर पहलगाम येथे जो काही अतिरेक्यांचा जो हल्ला झाला, त्या हल्ल्यामध्ये त्या ठिकाणच्या पर्यटकावरती बेछूट पद्धतीने अतिरेक्याने हल्ला केला आणि त्याच्यामध्ये अनेक पर्यटक या ठिकाणी जखमी होऊन मृत्युमुखी पडले. या ठिकाणी आदरणीय डॉक्टर बाळासाहेब आंबेडकरांचा वाढदिवस या घडलेल्या घटनेच्याच दरम्यान आल्यामुळं त्या ठिकाणी वाढदिवस साजरा न करता तिथल्या सैनिकांना धीर देणं, घडलेल्या घटनेचा निषेध करणं व त्याचबरोबर तिथल्या सैनिकांना सलामी देत असताना त्यांना लागणाऱ्या रक्ताचा पुरवठा करण्यात यावा, या पद्धतीने आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. आज त्याची रक्तदानाला सुरुवात झालेली आहे. थोड्या टायमाने रक्तदान शिबिर संपल्यानंतर लगेच कर्जत शहरामध्ये तिरंगा रॅली काढून इथल्या विषमतावादी विचाराला, त्याचबरोबर इथं समाजामध्ये वितुष्ट पसरवणाऱ्या शक्तीला या ठिकाणी आम्ही एक धडा शिकवत आहोत की आम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की मी प्रथमतः भारतीय आहे आणि अंतिमही भारतीय आहे. या पद्धतीचा संदेश आजच्या रक्तदान शिबिरानिमित्त या ठिकाणी आम्ही आयोजित त्याला देत आहोत. एवढीच या ठिकाणी भूमिका मांडतो आणि ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
दहा मे रोजी आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त आज हा रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ आणि शहीद जवानांच्या शहीद जवानांना श्रद्धां श्रद्धांजली म्हणून साहेबांनी यावर्षी केक न कापण्याचे आदेश दिले आणि त्या बदल्यात वाढदिवस साजरा करताना रक्तदान शिबिर घ्या म्हणून असे आदेश जाहीर केले आणि त्यांच्या आदेशाचं पालन म्हणून आम्ही या ठिकाणी वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना मी आवाहन करतो, रक्तदान शिबिर करण्यात करण्यासाठी आवर्जून उपस्थित राहावं.
बाळासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त कोणतेही उत्साहाने वाढदिवस न साजरा करता आम्ही वंचित बहुजन आघाडी युवा आघाडीच्या वतीने कर्जत तालुक्यामध्ये रक्तदान शिबिर जो आयोजित केला आहे, त्याच्यामध्ये आम्ही सर्व भटकेमुक्त व आदिवासी लोकांना सहभागी होण्यासाठी आदेश दिलेला आहे आणि मोठ्या प्रमा मोठ्या प्रमाणात यामध्ये भटकेमुक्त आदिवासी लोक रक्तदान शिबिरास उत्कृष्ट प्रतिसाद देणार आहे.